येत्या 2024च्या लोकसभा निवडणुकांचं रणशिंग वाजलेलं आहे. महाविकास आघाडीचे दर्यापूर येथील दर्यापूर अंजनगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार बळवंत वानखडे यांची खरी चुरस होणार असे एकंदरीत संकेत प्राप्त झाले आहे. या अनुषंगाने आमदार बळवंत वानखडे यांची विदर्भ न्यूजने भेट घेतली व त्यांच्याशी दिलखुलास बातचीत केली. आमदार बळवंत वानखडे म्हणजे एक सच्चा शेतीनिष्ठ अगदी जमिनीवरचा कार्यकर्ता म्हणून त्यांचा दर्यापूर अंजनगाव नव्हे तर संपूर्ण Amravati जिल्ह्यामध्ये नावलौकिक आहे. जमिनीवरचा कार्यकर्ता व शेतीची आवड असणारे बळवंत वानखडे आपल्या लाघवी स्वभावामुळे गेल्या अनेक वर्षांपासून जनतेमध्ये सुपरिचित आहेत. अगदी सकाळी 6 वाजतापासून त्यांचा जनता दरबार हा सुरू होतो तो 10 वाजेपर्यंत आणि नंतर आणि दररोज सुमारे 1500 ते 2000 इतक्या व्यक्तींची ते व्यक्तिशः भेट घेतात. हा त्यांचा गेल्या अनेक वर्षापासूनचा पायंडा. या अनुषंगाने विदर्भ न्यूजने त्यांच्याशी बातचीत केली व त्यांची मते जाणून घेतली. बघूया बळवंत वानखडे यांच्यासोबत झालेली दिलखुलास मुलाखत.
सर, मला एक गोष्ट सांगा की आपल्या राजकीय जीवनाची जी सुरुवात आहे ती म्हणजे आपले जे मामा आहेत देझा वाघपांजर यांच्यापासून आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात झाली.
हो.
आणि त्यांच्यासोबत काम करता करता म्हणजे आज महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण भारताला जे सुपरिचित असं व्यक्तिमत्व म्हणजे DZ Waghpanjar साहेब, तर ज्याला आपण म्हणतो की त्यांच्यासोबत आपण लहानाचे मोठे झालेले आहेत. तर आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात केव्हापासून आणि कशी झाली?
नाही, माझं बालपणच मुळात त्यांच्याकडे झालं. ते रिपब्लिकन पार्टीचे विदर्भाचे नेते होते आणि स्वर्गवासी दादासाहेब गवई, माजी राज्यपाल बिहार आणि केरळ, यांच्यासोबत त्यांची राजकीय कारकीर्द होती आणि त्यांच्याकडे मी लहानपणापासूनच राहत असल्यामुळे जे काही राजकीय मंडळीशी म्हणा किंवा इतर राजकारणाशी संबंध आला तो मुळात त्यांच्यापासूनच आला आणि समाजकारण करत करत राजकारणात प्रवेश केला आणि आज मग ग्रामपंचायतचा सदस्य, त्याच्यानंतर 5 वर्षानंतर मी सरपंच झालो आणि सरपंचच असतानाच जिल्हा परिषदेची निवडणूक लढलो, जिल्हा परिषदेमध्ये निवडून आलो आणि सरपंच पदाचा राजीनामा द्यावा लागला. नंतर जिल्हा परिषदेचा दुसऱ्या पंचवार्षिकला मी जिल्हा परिषदेचा सभापती झालो आणि सभापती असतानाच मी विधानसभेची निवडणूक लढलो आणि आमदार झालो.
हा जो आपली राजकीय कार्यकिर्दीची जी सुरुवात झाली आणि आजपर्यंत आपण आमदार म्हणून आहात, तर आपली जी इमेज आहे ती आपली इमेज नुसत्या दर्यापूरसाठी नव्हे तर संपूर्ण Amravati जिल्ह्यासाठी म्हणा किंवा महाराष्ट्रासाठी एक साधा भोळा आमदार म्हणून आहे. आपल्या रोजच्या जीवनामध्ये माझ्या माहितीप्रमाणे आपण किमान रोज 1000 ते 1500 2000 लोकांना रोज भेटता आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे कोणाचं मरण असो, कोणाचं धरण असो, कोणाचं लग्न असो, कोणाचं अडलेला असो, कोणाचं नडलेला असो, एक वेळा कोणाच्या खुशीच्या प्रसंगात समजा जाणार नाही, परंतु अडलेल्या नडलेल्यांना आपण मदत करता. तर हा जो आपला संपर्क आहे हा आजपासून म्हणजे किती वर्षापासूनचा आहे आपला हा पूर्ण संपर्क?
तो तर जवळपास आज 30 ते 35 वर्ष झाले की मी लोकांच्या सतत संपर्कात आहो. मग मतदारसंघाच्याच, दर्यापूर मतदारसंघाच्याच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याच्या लोकांच्या संपर्कात मी आहो. राजकारणात मी तुम्हाला सांगितलं, राजकारण करत असताना एक सहकार क्षेत्रात सुद्धा मी चांगल्या पद्धतीनं कामगिरी केली. कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक म्हणून दर्यापूरच्या मी गेली 17 वर्षापासून संचालक राहिलो. आता जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा सुद्धा मी संचालक आहो. तर या ना त्या कारणामुळे सर्व जनतेशी संपर्क आला आणि तो संपर्क येत असताना माणूस हा केंद्रबिंदू समजून मग त्यांचं कुठलंही सुख असेल, दुःख असेल किंवा इतर काही असेल तर त्यात सहभागी होण्याचा मला त्यात आनंद वाटतो. म्हणून मी सतत लोकांच्या संपर्कात, लोकांच्या कामात राहतो.
आपली जी प्रतिमा आहे ती आपली प्रतिमा म्हणजे एक आपला माणूस, घरचा माणूस, बळवंत वानखडे म्हणजे आपला माणूस. आणि मुख्य आज जेव्हा आपल्याला महाविकास आघाडीची जी अधिकृत आपले उमेदवारी मिळू शकत आहे, म्हणजे मिळणार आहे, आज उद्या त्याची घोषणा होणारच आहे, तर या अनुषंगाने महाविकास आघाडीकडून आपल्या मागे असलेले जे नेते आहेत त्यांच्यामध्ये अग्रस्थानी आपण कोण कोण आहात आणि कोणाकोणाला मानता सध्या परिस्थितीमध्ये?
नाही, मी तुम्ही जसं पहिला प्रश्न विचारला की तुम्ही जे काही आहात म्हणजे साधा भोळा वगैरे, म्हणजे आजही मला लोक मान्य करत नाही की मी आमदार आहो म्हणून, म्हणजे जनता.
आणि माझ्या डोक्यात सुद्धा आमदारकी अजूनही गेलेली नाही की मी असं वागत नाही की कुठं मी आमदार आहो म्हणून. तर मी ज्या पद्धतीनं पहिले होतो सामान्य माणूस, त्याच पद्धतीनं आजही सामान्य माणूस म्हणूनच मी जगत आहो. आणि कुठलाही आव म्हणजे नैसर्गिकच माझ्यात ते उपजतच आहे की कुठलाही आव माझ्या मनात येत नाही. एक आज आपण पदावर आहो, उद्या राहणार नाही, ही सातत्यानं भावना माझ्या मनात असते. आणि माणूस म्हणून मग आपण नेहमी जिवंत राहू, त्यामुळे ही त्या मागची संकल्पना आहे. तुम्ही दुसरा प्रश्न विचारला की तुमच्यासोबत कोण कोण नेते आहेत, तर मी जिल्ह्याच्या माजी पालकमंत्री आदरणीय यशोमती ताई ठाकूर, ज्या की संपूर्ण महाराष्ट्रात
AICCच्या मेंबर आहेत,
मेंबर आहेत आणि महाराष्ट्राचं त्या नेतृत्व करतात, आणि जिल्हा बँकेचे अध्यक्ष, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय बबलू देशमुख, माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप, माजी पालकमंत्री आदरणीय सुनीलभाऊ देशमुख, मग शहर अध्यक्ष बबलू शेखावत असतील, आमचे विलासभाऊ इंगोले असतील, ही सर्व मान्यवर आणि Daryapur अंजनगाव मधील जी काही मान्यवर आहेत, जी काही पक्षाची मंडळी आहे, ती सातत्यानं माझ्यासोबत राहिली आणि आजही ती तेवढ्याच ताकदीनं, म्हणजे त्यापेक्षाही ताकदीनं सोबत आहे.
जगताप. येत्या लोकसभा निवडणुकीला आपण सामोरं जात आहोत. मागच्या 2019च्या निवडणुकींचा एकंदरीत मागोवा घेतला तर मागच्या निवडणुकीच्या 2019 मध्ये ज्या निवडणुका पार पडल्या होत्या त्यावेळी सुमारे आपल्या इथे 10 लाखाचं वोटिंग होतं आणि त्यावेळी आपल्या अमरावती लोकसभा मतदारसंघातून नवनीत राणा ह्या खासदार झाल्या होत्या. 36,991 मला असं वाटतं की मता धिक्क्यानी त्या निवडून आल्या होत्या आणि सुमारे 4-5 लाख काही हजार मतं त्यांनी त्यावेळी घेतली होती. तर त्यावेळी या उमेदवारी रिंगणामध्ये सुमारे 24 उमेदवार त्यावेळी रिंगणामध्ये होते, ज्यामध्ये मुख्यत्वे करून आनंदराव अडसूळ हे शिवसेनेचे, नवनीत राणा या YSPच्या युवा स्वाभिमान पक्षाच्या, तर वंचित बहुजनचे असे आणखी 2-3 उमेदवार होते. तर याच्यामुळे त्यांना 36,000चा जो लीड मिळाला. तर आजची आपली जी एकंदरीत प्रत्येक ठिकाणी झालेली व्हिजिट आहे, प्रत्येक ठिकाणी आपण केलेला दौरा आहे आणि आपला जनसंपर्क आहे, तर आजची आपल्या अमरावती लोकसभा मतदारसंघाची स्थिती आपल्याला काय वाटते?
नाही, पहा, मतदारसंघात संपूर्ण जिल्ह्यातच मला एक आपला माणूस म्हणून ओळखला जाते आणि प्रत्येकाला असं वाटतं की हा आपला माणूस आहे, हा जवळचा माणूस आहे, याच्यासोबत आपण कधीही संपर्क साधू शकतो, याच्यासोबत आपण बोलू शकतो. ही एक प्रतिमा माझी असल्यामुळे जिल्ह्यातील मग प्रत्येक धर्माचा, जातीचा, पंथाचा जो काही माणूस आहे तो माझ्याशी जुडलेला आहे. त्याचं आणि माझं एक वेगळं नातं या जिल्ह्यात आहे आणि ते सातत्यानं कायम राहिलेलं आहे. म्हणून जे काही आपण म्हणतात राजकारणात तुमच्यासोबत कोण कोण राहील किंवा काय, ते एक सामान्य जनता म्हणून माझ्यासोबत राहतील.
आजच्या कंडिशनला सद्य परिस्थितीमध्ये आपण आपले मुख्य जे प्रतिस्पर्धी आहे ते कोण आहे असं आपल्याला वाटतंय?
नाही, प्रतिस्पर्धी मी म्हणणारच नाही, कारण निवडणूक आहे, निवडणुकीत प्रत्येकाला निवडणूक लढण्याचा अधिकार आहे. मग तो निवडणूक लढणार आहे, मी सुद्धा निवडणूक लढणार आहोत, त्यामुळे कोण प्रतिस्पर्धी आहे हे काही सांगणं योग्य होणार नाही, कारण निवडणूक आहे, राज्यघटनेनं तो अधिकार दिला, त्यामुळे माझा प्रतिस्पर्धी कोणीच नाही.
बरं, अच्छा. आजच्या आपण महाविकास आघाडीचे एक घटक आहात. आजच्या या कंडिशनमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या निवडणुका, ज्याच्यामध्ये नगरपालिका आहेत, महानगरपालिका आहे, ग्रामपंचायती आहेत, ह्या ग्रामपंचायती तर झाल्या, पण नगरपालिका, नगरपंचायती यांच्या निवडणुका न झाल्यामुळे जी एक सद्य परिस्थितीमध्ये अस्थायी स्वरूपाचं चित्र आपल्याला प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळते, तर याच्याबद्दल आपल्याला काय वाटतंय?
हो, निश्चित लोकशाहीत हे जे काही आहे, मग ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, नगरपालिका, महानगरपालिका, ह्या वेगवेगळ्या त्या त्या ठिकाणी स्वायत्त संस्था आहेत. मग ग्रामपंचायत ते ग्रामीण भागातील त्या गावची एक स्वायत्त संस्था असते, नगरपालिका ही स्वायत्त संस्था असते, महानगरपालिका असते, जिल्हा परिषद असते आणि त्या त्या विभागाचे वेगवेगळे कामं आहेत, ठरवून दिलेले कामं आहेत आणि कर्तव्य आहेत, त्या त्या पद्धतीनं त्यांनी कामं करावं असं अपेक्षित आहे. आणि जर तिथं लोकप्रतिनिधी म्हणून नसेल तर ती जी काही प्रशासन आणि यंत्रणा, एकतर शासन आणि प्रशासन ह्या दोन बाजू आहेत.
प्रशासकीय यंत्रणा आहे,
मग तिथं प्रशासनच आहे, शासन नाही, तर मग कुठं तरी असमतोल आहे. त्या असमतोलामुळे अनेक तोटे आज आपल्याला पाहायला मिळतात. सरकार ह्या निवडणुका का घेत नाही त्याचं वेगळं कारण आहे, ते राजकीय कारण असू शकते.
प्रत्येक ठिकाणी सांगितलं गेलं की आता म्हणजे सर्वसामान्य लोकांना माहीत आहे की युतीला परिस्थिती अनुकूल नसल्यामुळे युती महायुती जी की आपण पाहता, मी त्याचा उल्लेख करणार नाही, त्या महायुतीला असं वाटत नाही की आजही आपली सत्ता येईल म्हणून खाली, कारण महाविकास आघाडीची ग्रामीण भागात किंवा खाली नगरपालिका महानगरपालिकामध्ये प्रबळ आहे.
एकंदरीत आपण सातत्यानं सगळ्या मतदारसंघाचे एवढे विधानसभा मतदारसंघ याचा जो एकंदरीत दौरा करत आहात सध्याच्या परिस्थितीमध्ये, तर आपल्याला कुठल्या कुठल्या उणीवा खास करून जाणवून राहिल्या, जनतेच्या मनामधले कुठले प्रश्न शासनाच्या विरोधामध्ये सद्य परिस्थितीमध्ये जाणवून राहिले आपल्याला?
जनतेचे अनेक प्रश्न आहेत, परंतु त्यातल्या त्यात शेतकऱ्याचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. कारण सर्व सांगतात आम्ही शेतकऱ्यांचे कैवारी आहोत, पण जो तो शेतकऱ्यांना नाडवत आहे. आजही शेतकऱ्यांच्या कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. म्हणजे 2014च्या तुलनेत आजचे जर भाव पाहिले तर ते 2014चेच भाव आज आहे. त्या पलीकडे 2014ला जास्त भाव होते, सोयाबीनला 6,000 रुपये भाव होते त्यावेळेस, आज 4,000 आहेत. हे असे एक ना अनेक प्रश्न शेतकऱ्यांचे, मग पांदन रस्ते असतील, नंतर त्यांचे शेतीमालाच्या भावाचे असतील, ह्या अनेक प्रश्न आहेत. आणि तालुक्यानिहाय वेगवेगळे प्रश्न असतात. जसं की राज्य म्हटलं की राज्याचे वेगवेगळे प्रश्न असतात, देशाचे वेगवेगळे प्रश्न असतात, तसेच खाली ग्रामीण भागातही तालुक्याचे वेगवेगळे प्रश्न असतात. मेळघाट आहे, मेळघाटचे प्रश्न वेगळे आहेत, कारण तिथं दोन हाताला काम नाही.
एका मुद्द्यावर आपण आता बरं झालं मेळघाटाकडे आलात, म्हणजे भारतीय स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर आजही सत्य परिस्थिती ही आहे की मेळघाटातल्या अनेक गावी अद्यापपर्यंत रस्ते सुद्धा नाही, तिथे वीज सुद्धा नाही आणि भ्रमणध्वनी तर त्यांनी पाहिलेला नाही, अशी सुद्धा ही प्रॉपर परिस्थिती आहे. ज्यामध्ये आताच बरेचदा जे आंदोलनं झाले ज्याच्यामध्ये रायपूर हत्रू हा जो रस्ता आहे या गावाला जोडणारा रस्ता सुद्धा नाही, आतले आतले जे रस्ते आहे त्या रस्त्यानी जर समजा एखादा पेशंट किंवा एखादा रुग्ण जर त्या रस्त्याने न्यायचं म्हटलं तर तो रुग्ण दवाखान्यापर्यंत पोहोचेल की नाही पोहोचेल अशी सत्य परिस्थिती आहे. तर याच्याबद्दल आपण काय सांगाल?
तुम्ही सांगतात त्यापेक्षाही वाईट परिस्थितीत आहे. जे तुम्ही आता माझ्यासोबत चर्चा करताना सांगत आहात ना, त्यापेक्षाही वाईट परिस्थिती आहे. कारण अनेक गावाला अजूनही रस्ते नाही.
रस्ते असतील तर त्या नदीवर किंवा नाल्यावर पूल नाही. वीज आजही 24 गावात वीज नाही. पाणी प्रश्न अतिशय बिकट आहे. त्या लोकांच्या हाताला काम नाही. आणि हे सगळं असताना कुठंतरी सांगितलं जाते की डिजिटल इंडिया हे ते फार मोठ्या गप्पा मारल्या जात असतात. परंतु जर आपण मेळघाटची परिस्थिती पाहिली तर त्याची तुलना कशी करावी ही मी करू शकत नाही. अशी बिकट परिस्थिती आज मेळघाटमध्ये आहे. त्यांच्या हाताला काम नाही म्हणून ते स्थलांतर करतात. तिथं कुठलंही असं शेती नाही की जे एवढी मोठी पिकणार, म्हणजे ते लोक पेरतात आणि पेरल्यानंतर त्याचं काय होईल हे कधीच सांगितलं जात नाही. कारण काय की जनावर आहेत, जनावरं खाऊन फस्त करतात, पाणी नसल्यामुळे ते तसंच वाळून जाते, म्हणजे टाकलेलं बी सुद्धा त्यांना मिळत नाही. अशी एकंदरीत परिस्थिती आहे. ते अतिशय बिकट परिस्थिती आहे असं मला वाटते.
जिल्हा परिषदेच्या माध्यमातून पाण्यासाठी, मेळघाटच्या पाण्यासाठी किंवा अमरावती जिल्ह्यातल्या पाण्यासाठी सुमारे 470 कोटी रुपये खर्च करून जलजीवन मिशन राबविण्यात आलं होतं. माननीय भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी असं सांगितलं होतं, हर घर नल से जल. आता परिस्थिती अशी झालेली आहे की घर में नल तो है लेकिन उसमें जल नहीं है. बहुत दूर की बात है.
घर हर नल घर, घर में जल, जल पक्का घर, हे फक्त घोषणाच आहे. आजही त्या लोकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागते आणि एवढी भटकंती करावी लागते की सकाळी गेलेला माणूस दुपारपर्यंत पाण्याचा एक हंडा सुद्धा घेऊन येऊ शकत नाही, अशी भटकंती करावी लागते. घोषणा तर काही आहेत सरकारच्या, पक्का घर, उसमें नल, नल में जल, जल जल में बिजली, जे काही बोलत असतील, मन की बात करत असतील किंवा इतर काही असेल तर ते बोलणं आणि तिथली परिस्थिती ती अतिशय विसंगत आहे.
मागे पण मी आपल्याला एक वेळा या गोष्टीबद्दल एक गोष्ट सांगितली होती की जलजीवन मिशनच्या बाबतीत कुठंतरी आपण विधानसभेमध्ये हा प्रश्न उचलला जाणं फार आवश्यक गोष्ट झालेली आहे. कारण अद्याप आता जेमतेम मार्च महिना लागायला सुरुवात झाली आणि मार्च महिन्यामध्ये सगळ्या विहिरी ह्या ज्या पाण्याने कधी भरल्याच नव्हत्या त्या सगळ्या कोरड्या विहिरी आज पडलेल्या आहेत. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक खेड्यामध्ये, प्रत्येक पाण्याच्या टाकीची अवस्था आपल्याला याच परिस्थितीमध्ये दिसते. खालचा भाग सोडला तर वरच्या भागामध्ये जो जो वरचा भाग आहे त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी हीच परिस्थिती आहे. त्याच्याबद्दल आपण माझी अशी आपल्याला एक पत्रकार म्हणून विनंती आहे की येत्या या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये किंवा शून्य प्रहारामध्ये आपण हे अमरावतीचे प्रश्न मार्गी लावावेत, हे आपल्या माहितीस आम्ही सादर करू, म्हणजे आपल्याला याची माहिती करून देतोय. दुसरी आणखी एक घोषणा महायुतीकडून झाली होती महाराष्ट्राची, की ज्यांना निराधार आहेत त्यांना आम्ही रेती 600 रुपये ब्रासने देऊ.
घरकुल ज्यांना घरकुल,
घरकुलांना, संजय गांधींचे, इंदिरा गांधींचे घरकुलं ज्यांना मिळालेले आहेत अशांना आम्ही 600 रुपये ब्रासप्रमाणे रेती देऊ.
ज्यांना घरकुल म्हणतात.
याबाबत आपण म्हणजे शासनाने आजपर्यंत काय केलेलं आहे?
नाही, फक्त कसं आहे की शासनाच्या, मी तुम्हाला सांगतो की आता मी शासनात प्रशासनात आहो. शासनाच्या जर 100 योजना असतील त्यापैकी नियमित चालणाऱ्या 5 योजना नाही. आणि घोषणा प्रत्येक वेळेस वेगवेगळी घोषणा केल्या जाते, नवीन त्याच्यात काहीतरी सुधारणा केल्या जाते. आणि दुःख याचं आहे की ती योजनेचा प्रचार करण्यासाठी पैसे आहेत, प्रसार करण्यासाठी पैसे आहेत, पण त्याचं इम्प्लिमेंट करण्यासाठी पैसे नाही. हे घरकुलचं तसंच आहे. घरकुलमध्ये म्हणजे मग अहिल्यादेवी होळकर आहे, सावित्रीबाई फुले आहे, म्हणजे वसंतराव चव्हाण मुक्तभोग वसाहत आहे, अशा अनेक योजना आहेत. 5 पैसे नाहीत त्याच्यात, 5 पैसे म्हणजे फक्त घोषणा करायच्या, त्याच्यात कुठलाही निधी नसते. मंडळ काढले, मंडळात निधी नाही, फक्त याच्या नावानं मंडळ, त्याच्या नावानं मंडळ, या समाजाचं मंडळ, त्या समाजाचं मंडळ, एवढंच यापुरतं मर्यादित आहे. आणि म्हणून म्हणतो की ह्या ज्या काही बाबी आहेत या, जसं आता तुम्ही रेतीचा मुख्य प्रश्न विचारला, मूळ प्रश्नावर येतो. मुख्य प्रश्न तुम्ही रेतीचा विचारला. घरकुलसाठी 6 बराच रेती आज कुठल्याच तालुक्यात घरकुलसाठी रेती मिळत नाही. घोषणा किती दिवसाची आहे?
एप्रिल महिन्याची.
मग आज जर रेती मागायला गेलो तर काय म्हणतात, घाट हऱ्यात झाले नाही, डेपो चालू झाला नाही. आहे काय म्हणजे आजपर्यंत 5% लोकांना सुद्धा रेती शासनाची घरकुलसाठी फुकटात मिळाली नाही, हे मी दाव्यानं सांगतो.
एक आपण विरोधी पक्षात आहात, मग यासाठी आपल्याकडून काय प्रयत्न सुरू आहेत की ती रेती जी 600 रुपये 676 रुपये ब्रासप्रमाणे मिळायला पाहिजे ती मिळत नाही आहे, त्याच्यासाठी आपण काय करतो?
नाही, आम्ही वारंवार तो प्रश्न उपस्थित केला, सभागृहातही उपस्थित केला, परंतु काय शासन कसं एक गुळगुळीत उत्तर देते, धोरणात्मक निर्णय होईल, आम्ही असं करू, आम्ही 600 रुपयात देऊ, ते घरपोच देऊ, आम्ही असं करू, आम्ही तसं करू, एवढ्यावरच फक्त शासन म्हणजे उत्तर असते शासनाचं, पण प्रत्यक्षात काही नसते.
अमरावती जिल्ह्यातला जर एकंदरीत विचार केला तर अमरावती जिल्ह्यातले जे काही 44 वाळूघाट आहेत त्याच्यापैकी 14 वाळूघाट सुरू झाल्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं सूचना निघतात आणि ती प्रत्येकाला रेती मिळत आहे असं सुद्धा दर्शवलं जातं, पण वस्तुस्थिती काय आहे?
माझ्या निदर्शनास तर नाही आले हो. बघा, म्हणजे कितीतरी वेळेस सांगितलं जाते, वाळू घाट चालू झाला, रेती डेपो चालू झाला, हे झालं ते झालं, आहे कुठे, आहे कुठे हे तर दाखवा. मग ते जर असते 600 रुपये भरासनं जर रेती भेटली असती तर अवैध रेती कशासाठी विकल्या गेली असती? म्हणून फक्त आजही ती स्थिती आहे घोषणाची.
आपण ज्या लोकसभा इलेक्शनला आता सामोरं जात आहात त्याच्यामध्ये आपला असा वैयक्तिक जो ज्याला आपल्याला म्हणता येईल की एक जाहीरनामा आपला आहे तो त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या बाबींचा समावेश आहे?
नाही, आता ही लोकसभेची निवडणूक आहे. लोकसभेची निवडणूक म्हटलं तर पक्षाची जी ध्येय धोरण असते किंवा पक्षाने जो एजेंडा ठरवलेला असते त्या एजेंड्याचेच विषय असतात. राहिला स्थानिक प्रश्नांचा विषय तर त्या त्या जिल्ह्याचे किंवा त्या त्या विभागाचे प्रश्न हे वेगवेगळे असतात आणि ते मग तो लोकप्रतिनिधी निवडून गेल्यानंतर त्या त्या पद्धतीने त्यांना मांडण्याचे त्याचं कर्तव्य असतं, ते मांडणार आहे. परंतु एकंदरीत पाहता जो पक्षाचा अजेंडा असते त्या अजेंडाच हा लोकसभेचा असतो.
वैयक्तिकरित्या जसं आपण आम्हाला आता सांगितलं की बरेचसे अमरावती जिल्ह्यातले जे प्रश्न आहेत, जसं आपण सांगितलं मेळघाटातला प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, त्यानंतर वाळूचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा मुख्य प्रश्न आहे. शेतकरी या म्हणजे आता शेती करू की नको अशा परिस्थितीला मेटाकुटीला आला आहे, तो आत्महत्या करून राहिला, अशा परिस्थितीमध्ये या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जाताना मतदार हा कुठपत आपल्याला असं वाटतो की मतदान करण्यासाठी उत्सुक आहे म्हणून?
नाही, आता कसं आहे की मतदार हा उत्सुक असतो नसतो हा काही विषय नाही, ती एक लोकशाहीतली प्रक्रिया आहे आणि मतदान हे करणं अनिवार्य आहे. त्यामुळे त्याला त्याचा लोकप्रतिनिधी म्हणून निवडण्यासाठी त्याला तो असतेच तयार.
फक्त तो हे पाहतो की हा उमेदवार हा आपल्या किती जवळचा आहे, आपले किती काम करू शकते, त्याची क्षमता काय आहे, ह्या सगळ्या बाबी तपासून तो जो मतदार आहे तो उमेदवाराच्या पाठीशी असतो.
आपला साधारणतः या लोकसभेचा मतदार वर्ग किती राहील असं आपल्याला वाटतं? आपला मतदार वर्ग?
नाही, माझा मतदार वर्ग मी तर हे म्हणेल की मी उमेदवारच जनतेचा आणि मी हे तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी मला उमेदवारी मिळणार आहे त्या दिवशी ही उमेदवारी मी लोकांना समर्पित करणार आहोत. माझी जी उमेदवारी आहे ना ते मी लोकांना समर्पित करणार आहोत की तुम्ही उमेदवार आहात, तुम्ही या जिल्ह्याच्या खासदार असाल, फक्त नाव माझं राहील, उमेदवारी त्यांची राहील. त्याच्यामुळे किती मतदार माझ्यासोबत राहतील हा विशेष नाही.
खूप खूप धन्यवाद आणि आपण आपला जो अमूल्य वेळ दिला त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार.